नगरपालिकेने जुन्या जागेवरून हटवून घाणीच्या साम्राज्यामध्ये जागा उपलब्ध करून दिली. त्यामध्ये ग्राहकच त्या ठिकाणी फिरकत नसल्याने भाजी विक्रेते आणि फळ विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आल्याने संतप्त झालेल्या भाजी विक्रेत्यांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली. यवतमाळ शहरातील भाजी विक्रेते आणि फळ विक्रेत्यांना जागा उपलब्ध करून द्या या मागणीसाठी शहरातील भाजी विक्रेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. नगरपालिका प्रशासनाने जुन्या जागेवरून हटवून घाणीचे साम्राज्य असलेल्या आठवडी बाजार परिसरात जागा उपलब्ध करून दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या भाजी विक्रेत्यांनी शहरातील जाजू चौक परिसरातच जागा उपलब्ध करून द्या अशी मागणी करीत जिल्हा कचेरीवर धडक दिली. गेल्या 15 दिवसांपासून नवीन जागांवर ग्राहकाचे येत नसल्याने भाजी विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे तात्काळ जागा उपलब्ध करून द्या अशी मागणी संघटनेकडून केली जात आहे.
मागणी ही आहे की जाजू चौकातील अनेक ज्या महिला आणि पुरुष आहेत, भाजी विक्रेते आहेत, त्यांना जाजू चौकातून तिकडे आठवडी बाजारामध्ये पाठवलेलं आहे. तिथे मच्छी मार्केटचं दुकान आहे, यांचा कुठलाही धंदा होऊन नाही राहिला आणि ते पीडित झालेले आहे. आमदार साहेबांकडे जाऊनसुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही, खासदारांकडे जाऊनसुद्धा न्याय मिळालेला नाही. तेव्हा पालकमंत्र्यांना त्या दिवशी पूर्ण वेळ ते थांबले दिवसभर, परंतु पालकमंत्री त्यांना भेटले नाही. मंत्री महोदयांना अशी विनंती आहे पालकमंत्र्यांनी की त्यांनी यांचा प्रश्न सॉल्व्ह करावा आणि त्यानिमित्ताने अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की यांचा प्रश्न तात्काळ सुटावा, अन्यथा यांचे अनेक जे प्रश्न आहेत ते चव्हाट्यावर येऊ नये. फक्त यांचाच प्रश्न नाही आहे, कारण अनेक फेरीवालेसुद्धा बाहेर आहेत. मग भाजीवाल्यांनाच का तुम्ही उठवायचा प्रयत्न करतात? अनेक महिलांचे त्यांचं कुटुंब यावर अनुसरून आहे, त्यांच्यावर डिपेंड आहे. त्यामुळे यांना न्याय मिळावा ही आमची आग्रहाची मागणी आहे. राष्ट्रवादीच्या वतीने आम्ही यासाठी यांना खंबीर पाठिंबा देतो आहे आणि जर यांचा न्याय हक्कासाठी आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागली तरीसुद्धा आम्ही खंबीरपणे ती लढू, असे आम्ही मंत्री महोदयांना यावेळेस निश्चून सांगत आहोत.
फळभाजी विक्रेता जाजू चौकातून आम्हाला आठवडी बाजारात हलवलेलं आहे. हलवलं असं का तुम्ही जर तुमच्या मर्जीनं जाणार नाही तर आम्ही तुमच्यावर बळाचा वापर करू, असं मॅडम तिवारी मॅडम यांनी सांगून आम्हाला जबरदस्तीनं त्या ठिकाणी नेलेलं आहे. मात्र त्यांनी बोर्ड असे लावलेले आहे का हे स्वमर्जीनं बाजारामध्ये गेलेले आहेत म्हणून. आणि आज 200 जवळपास दुकानदार, म्हणजे अंदाजे त्यांचं 1000 लोकांवर आज उपासमारीची पाळी आलेली आहे. तेव्हा महोदयांना माझी विनंती अशी आहे की जाजू चौकामध्ये एक असा पट्टा आखून द्यावा भिंतीला लागून, आणि त्या भिंतीला लागूनच आम्ही पट्ट्याच्या आतमध्ये बसणार, कोणीही चौकामध्ये येणार नाही, त्याची जबाबदारी आम्ही सर्व लोक घेणार आहोत.
का नाव तुमचं?
मी तुळशीदास जवादे.
आम्हाला आठवडी बाजारामध्ये स्थलांतरित केले, त्यामुळे आम्ही इथं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यासाठी इथं आलेलो आहोत. निवेदन देण्याचं कारण हे आहे का आम्ही पट्ट्याच्या आतमध्ये असूनही आम्हाला आठवडी बाजारामध्ये टाकण्यात आला आणि तिथं आमचं सुरळीतपणे व्यवसाय होत नाही आहे. आमचे मालाचे पैसे आमच्या अंगावर बसत आहे आणि तिथे गुराढोरांचा त्रास, ढोरांचे टकरा आणि ते बाजूला घाणेरड्या प्रकृतीमुळे आम्ही धंदा करू शकणार नाही तिथे आणि आमचे व्यवसाय सुरळीतपणे तिथे चालत नाही आहे. यवतमाळमध्ये सगळीकडे अतिक्रमण असून आमच्यावर अत्याचार का बा?
आमच्यावर अत्याचार का बा? जसे आपलं दत्त चौकात आपण गेलो तिकडे तर तुम्हाला पार्किंगची व्यवस्था नाही आहे. हां, ते उडुपीवाल्यांचा ते तिकडे एकदम गाड्या रोडवर राहतात. आमच्या त्या पट्ट्याच्या बाजूला असूनही आम्हाला तिथं टाकण्यात आला. आमच्यावर अन्याय का? तर याच्यात जर तो तोडगा निघाला नाही तर आम्ही आमरण उपोषणावर बसणार.
काय नाव तुमचं?
शेख खालिद.